नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुम्हाला माहितीच आहे की आत्तापर्यंत अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई तसेच सुपरवायझर यांची पदभरती मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि अजूनही होत आहे. आता बघा, सुपरवायझर जी पदभरती झालेली आहे ती नागरी प्रकल्पासाठी झालेली आहे आणि नागरी प्रकल्पातील जेवढे काही अंगणवाडी आहेत त्यामधल्या जे सुपरवायझर पद आहे अंतर्गत पदोन्नतीने त्याचबरोबर खुल्या प्रवर्गासाठी सुद्धा पदभरती झालेली आहे. आता मोठ्या प्रमाणात पदभरती झालेली असताना अजूनही एक महत्त्वाची जो मुद्दा आहे तो बाकी आहे आणि लवकरच तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. बघा, जे नागरिक प्रकल्पासाठी सुपरवायझर पदभरती झालेली आहे अंतर्गत डिपार्टमेंटल आणि खुल्या प्रवर्गासाठी, तर यामध्येच आता आणखीनही जी पदभरती होणार आहे सुपरवायझरची ती होणार आहे ग्रामीण प्रकल्पासाठी. तर आता ग्रामीण भागातील जे काही अंगणवाड्या असतील त्या अंगणवाड्यांमध्ये सुपरवायझर म्हणजेच की मुख्य सेविका पदासाठी पदभरती लवकरच होणार आहे आणि ही जी पदभरती आहे ही पदोन्नती कोट्यातील राहणार आहे, अंतर्गत म्हणजेच की डिपार्टमेंटल जे आहे पदभरती ती राहणार आहे आणि या पदभरतीसाठी खूप मोठ्या प्रमाणात अर्जसुद्धा दाखल केल्या जाणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच आहे की अंतर्गत पदभरती असल्याने अंगणवाडी जे सेविकाताई आहेत त्यांनाच यामध्ये भाग घेता येणार आहे किंवा अप्लाय करता येणार आहे. ज्या सेविकाताई त्यांची जी पात्रता असेल दहा वर्ष कमीत कमी त्यांना सेविका म्हणून पदभार सांभाळण्याचा अनुभव लागणार आहे. त्याचबरोबर दहावी किंवा बारावी पास त्या असायला हव्यात आणि इतरही जे काही पात्रता आहेत किंवा मग जे प्रमाणपत्र आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे कागदपत्र आहेत ते त्यांच्याजवळ असायला हवेत. त्याचनंतर त्यांना या पदभरतीमध्ये हिस्सा होणार, कारण की ऑनलाईन परीक्षा होणार आहे, ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे. आणि तुमच्याकडे जर कागदपत्र नसतील त्यामधलं मी तुम्हाला समोरच दाखवणार आहे, त्यामधलं एकही कागदपत्र जर तुमच्याकडे नसेल तर मग तुम्हाला या पदभरतीचा अप्लाय करता येणार नाही, कारण की ऑनलाईन अप्लाय करावा लागणार आहे. तर बघा, हीच ती नागरी प्रकल्पासाठी जी जाहिरात आलेली होती त्याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. कारण की आता तुम्हाला माहीतच असेल की नागरी प्रकल्पातील जी सुपरवायझर पदासाठी भरती झालेली आहे, भरती प्रक्रिया झालेली आहे, त्यामध्ये खूप साऱ्या अंगणवाडी सेविकांताईंजवळ काही कागदपत्र नव्हते, जसे की M S C I T जे संगणक जे परीक्षा आहे त्या पास नव्हत्या, त्याचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे नव्हतं, त्यामुळे त्या या अंगणवाडी जे सुपरवायझर आहे या पदासाठी अप्लाय करू शकल्या नाही. त्याचबरोबर त्यांना हिंदी, मराठी किंवा इंग्रजीचं ज्ञान असणारे सर्टिफिकेट्स आहेत हे आणि अजूनही जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. हे नसल्यामुळे त्यांना सुपरवायझर या पदापासून मुकावे लागला आहे. तर आता बघा, या पदासाठी तुम्हाला अप्लाय करताना, कारण की नागरी प्रकल्पातील पदभरती निघाल्यावर आता ग्रामीण भागातील जे मुख्य सेविका पदभरती आहे ती लवकरच निघणार आहे आणि त्या अगोदर तुम्हाला काय काय करून ठेवायचं आहे, कोणकोणती कागदपत्र तयार करून ठेवायचे आहेत याबद्दलचंच मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला हा gr दाखवून देतो. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे आणि यामध्ये अतिमहत्त्वाचे कालमर्यादा या हेडिंगवर ही जी जाहिरात किंवा जे शासन निर्णय आहे तो जी gr आलेला आहे. आता यामध्ये खूप महत्त्वाचे मुद्दे त्यांनी यामध्ये सांगितलेले आहे की अंगणवाडी सेविका ते अंगणवाडी मुख्य सेविका किंवा सुपरवायझर या पदासाठी जर भरती व्हायचं असेल किंवा मग या पदावर नियुक्त व्हायचं असेल, कारण की ही डायरेक्ट भरती होणार आहे, सेविकाताईंचीसाठी आहे फक्त. सेविकाताई डायरेक्ट या पदावर म्हणजे मुख्य सेविका पदावर डायरेक्ट नियुक्त केल्या जाणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहेत आणि इतरही काय काय संबंधित तुम्हाला मुद्दे किंवा विषय जे आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवावे लागणार आहेत, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, आपण महत्त्वाचं काय आहे की आपल्याला जे कागदपत्र आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर कोणकोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत आणि तुम्हाला आतापासून मी का सांगून ठेवत आहे, कारण की बघा तुमचं खूप मोठं नुकसान होणार आहे. कारण की आतापासून जर तुम्ही हे कागदपत्र काढून ठेवले नाहीत तर मग तुम्हाला मुख्य सेविका या पदावर नियुक्त करण्यात येणार नाही आणि तुम्हाला लाभ याचा मिळणार नाही. कारण की तुम्ही सेविका पदावर आहात, तुम्हाला तुमचे दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत, परंतु तुम्हाला माहीत असेल की या अगोदर सातवी किंवा मग दहावी यावरच अंगणवाडी सेविकाताई यांना नियुक्त केला जात होते, परंतु आता पात्रता बदललेली आहे. आता बारावीनंतरच मुख्य सेविका किंवा मदतनीस किंवा मग आपल्या अंगणवाडी सेविकाताई या पदभरतीसाठी लागत आहे दहावी किंवा बारावी. तर त्यासाठी तुमच्याजवळ हे कागदपत्र असणे खूप महत्त्वाचं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला मुख्य सेविका या पदावर नियुक्ती मिळणार नाही आहे. म्हणून हे कागदपत्र कोणकोणते आहेत आणि तुम्हाला काय काय करून ठेवावं लागणार आहेत. काही अगर एम एस सी आय टीचा कोर्स तुम्ही संगणकीय कोर्स कोणता केलेला नसेल तर तो कोर्ससुद्धा तुम्हाला आता करून घ्यावा लागणार आहे, कारण की आता लवकरच ही पदभरती निघणार आहे. तर बघा, सर्वात आधी आपण जाणून घेऊया वय, तुमचं वय काय लागणार आहे. बघा, तुमची दहा वर्ष सेविका म्हणून सर्व्हिस झालेली आहे, परंतु तुमचं वय किती लागणार आहे. बघा, एकवीस वर्षपासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुमचं वय लागणार आहे. तुम्हाला दहा वर्ष सेविका म्हणून कार्यरत झाले आहेत तुम्ही, परंतु तुमचं वय जे आहे हे पंचेचाळीस वर्षाच्या अंदर असलं पाहिजे, तरच तुम्ही मुख्य सेविका पदासाठी अप्लाय करू शकता. आता दुसरी गोष्ट आणखीन आपण एक समजून घेऊया.
बघा, अनुभव पात्रता अनुभव पात्रता आता दोन प्रकारच्या इथं दिलेल्या आहेत. एक तर अंतर्गत डिपार्टमेंटल जी भरती होणार आहे त्यासाठी तुम्हाला किमान दहा वर्षाचा अनुभव सेविका पदात पदावर कार्यरत म्हणून तुम्हाला लागणार आहे. आणि जर जे खुल्या प्रवर्गातून जर ही भरती घेण्यात आली तर त्यांच्यासाठी किमान पदवीधर ही पात्रता लागणार आहे. त्याचबरोबर हिंदी व मराठी या भाषेचं ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला M S C I T किंवा क संगणकीय कुठलाही प्रकारचा जो तुम्ही कोर्स केलेला असेल त्याचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला लागणार आहे. आता वेतन श्रेणी बघून घ्या की किती वेतन श्रेणी मुख्य सेविका आणि जे सुपरवायझर ज्याला म्हणतो आपण त्यांना मिळत असते. तर बघा, वेतन किती मिळते बघा, पस्तीस हजार चारशे रुपये ते एक लाख बारा हजार चारशे रुपये. म्हणजे आता पस्तीस हजार चारशे हे सुरुवातीला तुम्हाला मिळणार आहे आणि जशी जशी तुमची सेवा ज्येष्ठता होणार आहे तसे तसे तुमचा पगार वाढ ही होणार आहे. तर बघा, आता महत्त्वाचा मुद्दा, तुमच्याजवळ कोणकोणती कागदपत्र किंवा प्रमाणपत्र असायला हवीत हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. कारण की हे प्रमाणपत्र नसल्यास तुम्हाला मुख्य सेविका या पदावर पदनियुक्ती किंवा मग तुम्हाला अप्लाय ऑनलाईन अप्लाय करता येणार नाही आहे. म्हणून हे आजच काढून ठेवा. तुमच्याकडे नसेल यामधलं कुठलंही प्रमाणपत्र तर तुम्ही लवकरात लवकर हे प्रमाणपत्र काढून ठेवा, म्हणजे वेळेवर तुमचं नुकसान होणार नाही. तर बघा, सर्वात प्रथम काय आहे, अर्जातील नावाचा पुरावा बघा काय लागणार आहे. आधार कार्ड झालं, एस एस सी प्रमाणपत्र, PAN card, driving licence, passport इत्यादी. तर हे प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे. तुमचे जे नावाचे प्रमाणपत्र आहे म्हणजे तुमची ओळख ज्याने होते ते प्रमाणपत्र तुम्हाला इथं काढून ठेवायचे आहेत, नसेल तर. दुसरं आहे वयाचा पुरावा. तुम्हाला वयाचा पुरावा काय आहे, जन्म नोंदणीचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर बोनाफाईड सर्टिफिकेट तर इत्यादी हे तुम्हाला लागणार आहे. शैक्षणिक प्रमाणपत्र हे तर तुमच्याकडे असणारच आहे. दहावी बारावीची मार्कशीट, पदवी पदवीधर असाल तर त्याचे मार्कशीट वगैरे तर इत्यादी तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर जातीचा पुरावासाठी तुम्हाला जात प्रमाणपत्र आवश्यक आहे काढणं. हे जर तुम्ही काढलेलं नसेल तर काढून घ्या, म्हणजे वेळेवर तुमची तारांबळ उडणार नाही. आणि हे प्रमाणपत्र तुम्हाला कशासाठी लागणार, जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीतील असाल तर त्यासाठी तुम्हाला हे आवश्यक आहे जातीचा दाखला काढणं. नंतर आहे नावात बदल झाल्याचा पुरावा. त्यासाठी विहित नमुन्यातील प्रमाणित गॅजेट प्रत. तर बघा, आता तुम्हाला गॅजेट प्रतची आवश्यकता कधी लागते, जर तर बघा तुम्ही जर अंगणवाडी सेविका म्हणून तुमच्या माहेरच्या नावानं लागले असाल तर मग तुम्हाला याची काही गरज नाही आहे. परंतु तुम्ही तुमचे जे कागदपत्र आहेत ते माहेरच्या नावाने आहेत आणि तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून पतीच्या नावाने लागलेले आहेत, तर यामध्ये दोन्ही नावांमध्ये थोडा बदल आहे, म्हणून मग तुम्हाला या गॅजेटची प्रत लागणार आहे. म्हणजे की हे दोन्ही नाव एकाच व्यक्तीचे आहेत अशा प्रकारचं प्रमाणीकरण जे प्रमाणपत्र असते ते तुम्हाला लागणार आहे, ते तुम्ही आधीच काढून ठेवा.
नंतर आहे हिंदी मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. तर यासाठी तुम्हाला तुमची जी मा शाळेची मार्कशीट आहे हे लागणार आहे. त्यानंतर आहे संगणकीय ज्ञान पुरावा. म्हणजे आता संगणकीय तुम्ही जर M S C I T वगैरे केलेले असेल किंवा दुसरं कुठलंही संगणकीय कोर्स केलेला असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आता खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई यांच्याजवळ हे प्रमाणपत्र नसते आणि वेळेत त्यांची धावपळ होते, म्हणून हे आधीच काढून ठेवा, म्हणजे मग तुम्हाला वेळेवर यामुळे तुमचं जे पदभरतीसाठी अप्लाय करसाल त्यावेळेस तुम्हाला याचं टेन्शन येणार नाही. टेन्शन फ्री व्हा, म्हणजे हे सर्व कागदपत्रे तुम्ही आधीच काढून ठेवा. त्यानंतर आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. तर आता तुमचं लहान कुटुंब म्हणजे काय की तुम्हाला फक्त दोनच मुलं असायला हवेत. तिसरं मुलं जर असेल तर मग तुम्हाला या पदभरतीसाठी अप्लाय करता येणार नाही, किंवा मग तुम्ही अंगणवाडी सेविका असाल तर त्या सेविका पदावरून सुद्धा तुम्हाला निरस्त करता येणार आहे. म्हणून दोन मुलं असतील तरच तुम्हाला याचं प्रमाणपत्र लागणार आहे आणि हे प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे. त्यानंतर आहे अनुभव प्रमाणपत्र. तर आता अनुभव प्रमाणपत्रासाठी तुम्हाला आपल्या कार्यालयाशी जे की जे काही तुमचं महिला व बालविकास कार्यालय आहे तिथून तुम्हाला अर्ज करून हे प्रमाणपत्र मिळत असते. तुमचं तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला अनुभव दहा वर्षाचा आहे, म्हणजे तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून दहा वर्ष कार्य केलं आहे, त्याचं प्रमाणपत्र आता तुम्हाला हे कार्यालयच देत असते. तर म्हणून तुम्हाला तुमच्या सुपरवायझरशी सं संपर्क करून हे जे प्रमाणपत्र हे काढता येणार आहे. तर तुम्ही हे प्रमाणपत्र लवकरात लवकर काढलं किंवा मग जशी अर्ज प्रक्रिया सुरू होणार त्या अगोदर सात दिवसा अगोदरही काढले तरी चालते. तुम्हाला हे प्रमाणपत्र सात दिवसा अगोदरच मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे हे सर्व कागदपत्र तुम्ही जमा करून ठेवा, काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला वेळेवर मग टेन्शन येणार नाही आणि तुमचा जो अर्ज आहे तो ऑनलाईन प्रकारे असल्यामुळे तुमचा अर्ज सहज स्वीकारला जाणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.